नमस्कार शेतकरी मित्रांनो, केबी बायो ऑर्गॅनिक्स कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत केळी पिकाच्या शाकीय वाढीसाठी तसेच सर्वोत्तम उत्पादनासाठी आपण कसे नियोजन करावे. शेतकरी मित्रांनो, जसे की आपल्याला देखील माहित असेल, महाराष्ट्रामध्ये केळी पीक हे मोठ्या प्रमाणामध्ये निर्यातीच्या दृष्टिकोनातून घेतले जाते. केळी पिकाचे उत्पादन जास्त प्रमाणामध्ये घेण्यासाठी केळी पिकाच्या सुरुवातीच्या शाकीय वाढीपासून तर ते केळी पिकाला घड लागेपर्यंत आपण पीक पोषणाचे नियोजन अगदी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी आपण असे पाहिले असतील जे चांगल्या प्रकारे त्या केळी पिकाची वाढ व्हावी, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त उत्पादन मिळावं यासाठी मार्केटमधील मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या खतांचा वापर करत असतात. परंतु खरंच जे आपण खते पिकाला देत आहोत तर ती पूर्णपणे मिळत आहेत का, त्याचा वापर पूर्णपणे त्या पिकासाठी होत आहेत का, असे वेगवेगळे देखील प्रश्न तुम्हाला देखील पडले असेल ना. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन आले आहे केबी बायो ऑर्गॅनिक्सचे पीएच ट्युनर आणि नोवा ड्रीप. केळी पिकाचे नियोजन करत असताना पिकाचा सर्वांगीण विकास असेल किंवा शाकीय वाढ असेल, त्याचप्रमाणे पिकाची आणि मातीची उत्पादकता वाढीसाठी आपण केबी बायो ऑर्गॅनिक्सचे नोवा ड्रीप साधारण एक लिटर आणि पीएच ट्युनर साधारण दोन लिटर प्रति एकरसाठी घेऊन दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण पिकाच्या सर्व अवस्थांना ड्रीपद्वारे सोडू शकतो, जेणेकरून आपण जी खते पिकाला दिलेली आहेत किंवा खतांद्वारे जी अन्नद्रव्ये पिकाला मिळणार आहेत तर ती पडून राहिलेली खते आपल्या पिकाला मिळण्यास मदत होते. यामुळे पिकाच्या वाढीस देखील चालना मिळते, मातीची संरचना सुधारते आणि सोबतच मातीचा जो सामू आहे तर तो संतुलित राहण्यास मदत होते. यामुळे आपल्या केळी पिकाच्या ज्या पांढऱ्या मुळ्या आहेत तर त्यांची देखील चांगल्या प्रकारे वाढ झालेली पाहायला मिळते. यामुळे कोणतीही जरी नैसर्गिक आपत्ती आली तरी आपले केळी पीक कोलमडून पडत नाही. तसेच केबी बायो ऑर्गॅनिक्सच्या या प्रोडक्टमुळे मातीमधील ऑर्गॅनिक कार्बन वाढीस मदत होते, पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी मदत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मार्केटमधील आपण महागडे खते वापरतो तर त्यांचा खर्च कमी करून कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. केबी बायो ऑर्गॅनिक्सची सर्व उत्पादने घरबसल्या खरेदीसाठी आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून देखील आपण ऑर्डर करू शकता. धन्यवाद.